प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणती वास्तू महाराष्ट्रात येत नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुतुब मिनार. प्रश्न क्रमांक दोन, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणाला आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रायगड. प्रश्न क्रमांक पाच, अल हिलाल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मौलाना आझाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा, महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही बोलावण्याचा अधिकार कोणाला असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राज्य शासन. प्रश्न क्रमांक सात, संभाजीनगर हे शहर कोणत्या दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बावन्न. प्रश्न क्रमांक आठ, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा महात्मा गांधी कोणत्या राज्यात होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक नऊ, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक दहा, मनसिंग देव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नागपूर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.